महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा सुट्टीची संधी साधून एटीएम फोडण्याचा सा प्रयत्न आरोपी चेरबंद सलग सुट्टीच्या काळात एटीएम मशीन फोडून त्यातील रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सूरज कश्यप या आरोपीला एपीएमसी पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन अधिकची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली सलग सुट्ट्या असल्याने बँकेच्या भिंती असलेल्या एटीएम मशीन मधून पैसे काढण्याचा आणि बँकेत घुसण्याचा प्रयत्न केला मात्र प्रयत्न निष्फळ ठरला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गस्त घालून तांत्रिक मदतीच्या आधारे आरोपीला शोधून काढून गुन्ह्याची उकल केली आरोपीने आणखी कुठे चोरीचे प्रकार केलेत का याचीही तपास पोलीस करत आहेत महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बिर रिपोर्ट कासिम अली सय्यद नवी मुंबई दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस ते सतरा जून दोन हजार चोवीस या दरम्यानी विकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ए टी एम सुद्धा आहे ते ए टी एम मशीन तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत परंतु ते मशीन तोडलेलं होतं त्याचप्रमाणे बँकेच्या आत सुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर एपीएमसी स्टेशन स्टेशनचं पथक तिथे गेलं त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इस्मा विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग सीसीटीव्ही फुटेजेस बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे तो तुर्वे त्या गावामध्ये तिथे तुर्वे परिसरामध्ये राहतो तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता माननीय झोन माननीय पंकज डाणेसाहेब त्याचप्रमाणे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त गा योगेश गावडे साहेब पोलीस निरीक्षक एपीएमसी पोलीस स्टेशनचे सुधाकर ढाणे त्याचप्रमाणे डिटेक्शन ऑफिसर गुन्हे प्रकटीकरण कर, अधिकारी शूरकर व पथक यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे महाराष्ट्र टुडे सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा